अभिजित पवार हे परत तुमच्याकडे आले, त्याच्यानंतर कुठंतरी अभिजित पवारांनी केलेले आरोप, त्यानंतर आता ते आरोप खोटे असं नजीब मुल्ला म्हणत आनंद परांजपे असतील, नजीब मुल्लाने आज पत्रकार परिषद घेतली आणि आता कुठंतरी आव्हाडांचे सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढू, चौकशी करू.
ज्याला माझ्या विरुद्ध काय काढायचंय काढू द्या, जे काय करायचं ते करू द्या. मी कवडीचीही किंमत देत नाही, कवडीचीही. छाती ठोकपणाने राजकारण करतो आणि करत आलोय. त्याला काय करायचं करू द्या.
असे पुरावे आहेत, त्यांचं म्हणणं आहे ऐन वेळेस पुरावे देऊ आम्ही.
ऐन वेळेस कशाला, उद्या द्या ना, ऐन वेळेस कशाला, उद्या द्या.
मानहानीचा दावा करू यापुढे टीका केल्यास.
करा ना, मानहानीचा दावा करा ना, करणार टीका तर करणार, माझा अधिकार आहे. जा कुठल्या कोर्टात जायचं.
SIT चौकशी आवड.
SIT लावा, CID लावा, FBI लावा, रॉ लावा, CIA लावा, कुठली चौकशी लावायची ती लावा.
त्यांचं म्हणणं मुख्य आरोपी पकडले गेलेले आहेत.
मला त्याच्यावरती बोलायचंच नाही. त्यांचे खानदान बोलेल ना, मी कशाला बोलू, त्यांचं खानदान बोलेल त्याच्यावरती. मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो. तुम्ही अति केलात म्हणून मी बोललो. तुम्ही पार मला दररोजच चिमटे काढाल तर मी शांत बसणारातला माणूस नाही. मला झालं काल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोललो. याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं जाऊन करा, जा.